नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. तर आज आलेला आहे माघी गणेश जयंती. अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे. तर आज आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायची आहे आणि यासोबतच आज आपल्याला दिवसभरामध्ये केव्हाही आपल्या राशीप्रमाणे गणपती बाप्पांची आपण कोणती सेवा करावी आणि कोणता नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करावा, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या चतुर्थीलाच तिलकुंट चतुर्थी असे देखील म्हटले जाते आणि या चतुर्थीला गणपती बाप्पांना तिळाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर तिळाचं कोणताही तुम्ही पदार्थ गणपती बाप्पांना आजच्या दिवशी अर्पण करू शकता. तुम्हाला या दिवशी काही शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन आज गणपती बाप्पांना तिळाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांना देखील तिळाचा लाडू अर्पण करू शकता. दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा या खूप प्रिय आहे, तर त्या देखील आपल्याला आज गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर मोदक देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर तेही अर्पण करू शकता. त्यासोबतच आज तिळाचे लाडू याचे दान देखील करू शकता. तर दानाला खूप महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही तिळाच्या लाडूचे दान केले तर अत्यंत महत्त्व आहे या लाडूच्या दानाला. त्यानंतर राशीनुसार तुम्ही कोणती सेवा आणि कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आज दिवसभरामध्ये, तर बघा मेष रास. तर मेष राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय हो तर या मंत्राचा जप करायचा आहे. तर एकशे आठ वेळा किंवा तुम्हाला जितका जमेल तितका तुम्ही मंत्रजाप करू शकता आणि प्रसादामध्ये नैवेद्यामध्ये तुम्ही खजूर आणि तिळगुळाचे लाडू अर्पण करू शकता. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये खडीसाखर, साखर आणि नारळाच्या लाडूचा प्रसाद तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर मिथुन राशीच्या लोकांनी ओम श्री गौ सौभाग्य गणपतये वरवरद सर्वजन मे वशमानाय स्वाहा तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये मुगाचे लाडू आणि लाल फळ तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर कर्क राशीच्या लोकांनी ओम एकदंताय हो तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये मोदक, लोणी आणि खीर तर या नैवेद्याचा अर्पण तुम्ही करू शकता. त्यानंतर सिंह राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये खजूर अर्पण करायचे आहे. कन्या राशीच्या लोकांनी ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये हिरवे मूग, हिरवे फळ आणि मुगाच्या डाळीचे लाडू आणि मनुका तर या प्रसादाचा अर् प्रसाद अर्पण करायचा आहे. त्यानंतर तूळ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये खडीसाखर आणि लाडू व केळी या अर्पण करायचे आहे. त्यानंतर वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय हो तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये खजूर आणि तिळगुळाचे लाडू याचे अर्पण करायचे आहे. त्यानंतर धनु राशीच्या लोकांनी हु गौ ग्लो हरिद्रा गणपतये वरवरद दृष्ट जनहृदय स्तंभय स्वाहा तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये मोदक आणि केळी अर्पण करायचे आहे. त्यानंतर मकर राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये मोदक आणि मनुका यासोबतच तिळाचे लाडू अर्पण करायचे आहे. कुंभ राशीच्या लोकांनी ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये गुळाचे लाडू आणि हिरवे फळ अर्पण करायचे आहेत. मीन राशीच्या लोकांनी ओम सिद्धिविनायकाय नमः या मन मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसादामध्ये बेसनाचे लाडू, केळी आणि बदाम तर याचे हे प्रसादामध्ये अर्पण करायचं आहे. तर यापैकी तुम्हाला ज्या वस्तू जमतील तर त्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता किंवा या जमणार नाही तर तुम्ही तिळाचे कोणतेही पदार्थ तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता गणपती बाप्पांना. आणि यासोबतच गणपती स्तोत्राचे देखील आपल्याला पठण करायचे आहे आणि तुम्हाला ज्या जमतील त्या सेवा आजच्या दिवशी तुम्हाला करायच्या आहे. तर अवश्य आज माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने तुम्ही राशीनुसार या वस्तू अवश्य गणपती बाप्पांना अर्पण करा. यामुळे गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद कायम तुमच्यावर राहील आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दुःख हे दूर करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.